नमस्कार, Lokvrutta आपलं स्वागत. घराणेशाही चालवणाऱ्या पक्षांना नेस्तनाबूत करा, महादेव जानकर यांचं आवाहन. रासपचे उमेदवार दिगंबर आगवणे यांच्या प्रचारार्थ सभा. भारतीय जनता पक्षासोबत आम्ही दहा वर्ष होतो म्हणून ते इतकी वर्ष सत्तेत आहेत. आता आम्ही वेगळे आहोत, आता भाजप सत्तेत नसणार आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी पण सत्तेत नसणार आहे, कारण ओबीसी, मुस्लीम आणि धनगर समाजाला फक्त आम्हीच आरक्षण देऊ शकतो, ना भाजप देईल ना काँग्रेस. त्यामुळे घराणेशाही चालवणाऱ्या पक्षांना जनतेनं आता नेस्तनाबूत केलं पाहिजे, असं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी व्यक्त केलं. फलटण विधानसभा मतदारसंघातील रासपचे उमेदवार दिगंबर आगवणे यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, श्रीकांत देवकर, खंडेराव सरक, संतोष ठोंबरे, जयश्री आगवणे आदी उपस्थित होते. महादेव जानकर म्हणाले, बारामतीचे शरद पवार म्हणतात, तुम्ही तीस वर्ष माझ्यावर प्रेम केलं, त्यानंतर तीस वर्ष अजितदादांवर प्रेम केलं, आता तीस वर्ष माझ्या नातवावर प्रेम करा. वा रे वा, ही लोकशाही आहे की घराणेशाही? तुम्ही कधी समजणार या गोष्टी? मी कधी आमदार, खासदार की मंत्रिपद मागायला कोणाच्याही दारात गेलो नाही. घराणेशाही जास्त काळ टिकणार नाही. तुम्ही सगळे जागे व्हा, कारण भाजप आणि काँग्रेस एकाच माळेचे मणी आहेत. आपल्याला आरक्षण पाहिजे असेल तर रासपशिवाय पर्याय नाही. दहा वर्ष भाजपमध्ये होतो तेव्हा आम्ही सडलो कुजलो, आता मात्र आम्ही स्वतंत्र लढतोय. पंकजा मुंडे जशी माझी बहीण आहे तशीच ही जयश्री आगवणे माझी बहीण आहे. तिच्या मागं सर्वांनी खंबीरपणे उभं राहा. पाहत रहा lokvrutta.